धुळे तालुक्यातील आर्णी येथे महाशिवरात्री निमित्त श्री गौरी शंकर महादेव मंदिर आर्णी येथे यात्रा उत्सव मोठ्या जल्लोषात केला साजरा. दरवर्षी सालाबादाप्रमाणे महाशिवरात्री निमित्त महादेवाची यात्रा उत्सव निमित्त संपूर्ण गावातून वाजत गाजत तगतरावाची मिरवणूक काढली जाते. त्यानंतर लोकनाट्याची हजेरी होते व रात्री लोकनाट्य तमाशाचे आयोजन केले जाते. या यात्रेनिमित्त संसार उपयोगी दुकाने, मिठाईची दुकाने, खेळणी पाळणी, व्यावसायिक व महिलांच्या शृंगारसाठी साहित्य या यात्रेत सहभागी होतात. अतिशय चांगल्या पद्धतीने यात्रा उत्सव पार पडला तर पोलीस बंदोबस्तही होता, पोलिसांचेही सहकार्य लाभले. यावेळी आर्वी गावाचे सरपंच निलेश माळी, उपसरपंच वाल्मिक भील, तंटामुक्तीचे अध्यक्ष संदीप त्रिभुवन, अनिल माळी, अधिकार कोळी, बन्सीलाल भील, प्रकाश माडी, अशोक कोळी आदी सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यात्रेत सहभागी झाले होते.
गौरीशंकर महादेव मंदिर असं प्रतिष्ठान आहे आमच्या इथं आर्णीला. त्याचं गावा दरवर्षी महाशिवरात्रीला यात्रा राहते. यात्रेमध्ये चार साडेचारला तगतरावची मिरवणूक होते आमच्या गावामध्ये. संध्याकाळी सहा साडेसहाला हाजरीचा कार्यक्रम होतो. आजूबाजूचे गाव गावावाले चांगला प्रतिसाद उत्साहाने येतात. आमच्या इथं दरवर्षी शिवरात्रीच्या यात्रेला गावकऱ्यांचे सर्व चांगला सपोर्ट असतो. म्हणजे सर्वजण उत्साहाने गावकरी जत्रेला राहतात. गावात यात्रेला सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच, ग्राम पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व गावकऱ्यांचा प्रतिसाद असतो. चांगल्या उत्साहात सर्वजण प्रतिसाद देतात. आणि लोकनाट्य तमाशा दरवर्षी लोकनाट्य तमाशा होता आमच्या गावाला. आणि पोलीस प्रशासनाचा चांगला सपोर्ट असतो. ते दरवेळेस सपोर्ट म्हणजे प्रत्येक वेळी येतात जेव्हा फोन लावला तेव्हा आजूबाजूच्या. आणि त्यानंतर दुकाने भरपूर दुकानांची उपस्थिती राहते. पाल पालख्यांचा राहते, फळ फळांचा म्हणजे सर्व बाटली उटली सर्व खेळ खेळणेवाले सर्व येतात.